कोरेगावातील पत्रकार नवनाथ पवार यांच्या मारहाणीच्या निषेधार्थ जिल्ह्यातील पत्रकार एकवटले. पालकमंत्री, जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर, कडक कारवाई करण्याची मागणी. कोरेगाव येथील पत्रकार नवनाथ तुकाराम पवार यांना तलाठी प्रशांत प्रकाश पवार यांनी केलेल्या मारहाणीची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची ग्वाही आज पालकमंत्री शंभूराज देसाई व पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी दिली. कोरेगाव येथील पत्रकार नवनाथ पवार यांना मटक्याची बातमी का लावली अशी विचारणा त्यांची गाडी अडवून तलाठी प्रशांत प्रकाश पवार यांनी मारहाण केलेल्या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. मात्र तो जुजबी असून या तलाट्यावर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक करून कडक कारवाई करण्याची मागणी आज कोरेगाव तालुका, सातारा शहर, सातारा तालुका पत्रकार संघ कोरेगाव व सातारा शहर इलेक्ट्रॉनिक मीडिया संघटनांच्या वतीने पालकमंत्री श्री देसाई, पोलीस अधीक्षक श्री दोशी व अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने यांची स्वतंत्ररित्या भेट घेऊन निवेदनाद्वारे करण्यात आली. त्यावर श्री देसाई, श्री दोशी बोलत होते. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्ष शरद काटकर, नवनाथ पवार, डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे राज्य समन्वयक गणेश बोतालजी, माजी जिल्हाध्यक्ष व साप्ताहिक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संजय कदम, कोरेगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष हनुमंतराव बर्गे, सातारा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष अजय कदम, संतोष नलवडे, अजित जगताप, राहुल ताटे, निलेश रसाळ आदी प्रमुख पत्रकार उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की नवनाथ पवार हे कोरेगाव तालुक्यात डिजिटल सोशल मीडिया व साप्ताहिकात बातमीदार म्हणून काम करत आहेत. शुक्रवारी सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास तो मटक्याची बातमी का लावली अशी विचारणा त्यांना तलाठी प्रशांत पवार यांनी मारहाण केली. याबाबत तलाठी पवार याच्यावर कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल केलेला नाही. प्रशांत पवार हा महाराष्ट्र शासनाचा कर्मचारी असून तो महसूल खात्यात तलाठी या पदावर कार्यरत आहे. तसेच तो कोरेगावमध्ये मटक्याचा अवैध धंदा करत आहे. याबाबतची माहिती कोरेगाव पोलीस ठाण्याला आहे, परंतु त्याच्यावर अद्यापपर्यंत एकही गुन्हा दाखल नाही. तसेच त्यास प्रशासन व पोलीस खाते संरक्षण देत आहे. तो शहरात दहशत माजवून चुकीच्या पद्धतीने अवैध स्वरूपाचे धंदे करत आहे. अशा प्रवृत्तीस कोरेगावचे पोलीस प्रशासन संरक्षण देत आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने मंत्री नितेश राणे यांनी मटक्याचे धंदे राज्यात बंद करण्याबाबत मोहीम राबवली आहे, परंतु कोरेगाव शहरातील मटक्याचा धंदा बंद होत नाही. तसेच प्रशांत पवार यांनी त्याच्या पदाचा दुरुपयोग केलेला आहे, कर्तव्यात कसूर केले आहे, त्यामुळे त्याला निलंबित करून त्याच्या विरुद्ध अवैध मटक्याचा व्यवसाय करत असल्याबाबत गुन्हा दाखल करावा, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडावे लागेल. निवेदन स्वीकारल्यावर पालकमंत्री श्री देसाई यांना नवनाथ पवार यांनी त्यांनी मारहाणीचा वृत्तांत सांगितला. त्यावर श्री देसाई यांनी पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांना बोलावून घेत पत्रकार नवनाथ पवार यांना तलाठी प्रशांत पवार यांनी केलेल्या मारहाणीच्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज आहे किंवा कसे हे पाहून प्रकरणाचा सखोल तपास करून तत्काळ योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. पोलीस अधीक्षक श्री दोशी यांनी या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. अजून सर्व कागदोपत्री सविस्तर माहिती घेऊन पत्रकार संरक्षण कायद्याचे कलम मूळ गुन्ह्यात वाढवता येत असेल तर ते वाढवून पुढील कारवाई तातडीने करण्याच्या सूचना पोलीस निरीक्षकांना देण्याची ग्वाही पत्रकारांना दिली. यावेळी निलेश रसाळ, सचिन कदम, सचिन मस्के, संदीप माने, वैभव बोडके, ओंकार सोनवले, पांडुरंग बर्गे, प्रकाश गायकवाड, सोमनाथ शिंदे, अजमुद्दीन मुल्ला, दादा वाकडे, अधिक बर्गे, सतीश गायकवाड आदी पत्रकार उपस्थित होते.